पवार, नवेनगर या गावाचा रहिवासी आहे आणि आमची समस्या अशी आहे की सामोड्या ग्रामपंचायतसाठी जो डायरेक्ट धरणातून, जामखेडी धरणातून पाणी घेणार आहे त्या घोड्यामाळसाठी, तो आमचा विरोध आहे. आणि या विरोधासाठी आमचे गावाजवळचे जवळजवळ नवेनगर, पुनाजीनगर, तापूर, धंगाई, चिपी, मोहाने, जबापूर, दवळीर, जंजाळे ह्या गावांचा विरोध असल्यामुळे आम्ही आज कलेक्टर मॅडमांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आमची रास्त आहे आणि आम्ही काय म्हणतोय की आम्हाला पण विश्वासात घेऊन किंवा ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. पेसा क्षेत्रातील पाणी आहे तो आम्ही घोड्यामाळासाठी देणार नाही अशी आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तर यासाठी आम्ही जामखेडी धरणासाठी जो जमीन संपादित केलेली आहे, आम्ही सर्व संपादित क्षेत्रवाले आहेत की आमच्या जमिनी धरणात गेलेल्या होत्या आणि आम्ही तरी मॅडमांना रिक्वेस्ट करून सांगितलं की आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तो पाणी राखीव राहू द्या शेतकरींसाठी, आमच्या ढोरागुरांसाठी. पण त्यांचं म्हणणं असं आहे पाणीसाठी कोणाला अडवता येणार नाही किंवा असं तसं, पण आम्हाला ते काही मान्य नाही. जर कधी आमचा पाणी घोड्यामाळासाठी घेऊन गेले तर आम्ही जलसमाधी द्यायला तयार आहोत.